पुतळ्याजवळ पोहोचलेली आहे. तरी वीररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वीररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. चुनाव आयोग होश में आओ, चुनाव आयोग होश में आओ. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब. अरे चुनाव आयोग होश में आओ, अरे वोट हमारा, राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. हक हमारा, राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. सुप्रीम कोर्ट का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा. EVM go back, go back, go back. EVM go back, go back, go back. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा. सहभागी व्हायचं आहे. हे मतदान आपल्या हक्काचं आहे, कुणाच्या ताटाची जागीर नाही. त्यामुळे आपल्या हक्कासाठी आपणच लढावं लागेल. ज्यांना याची जाणीव आहे त्या प्रत्येकानं या लढ्यामध्ये उतरायचं आहे. ईव्हीएम विरोधात, ईव्हीएम विरोधी कृती समिती धाराशिव यांच्या वतीनं ईव्हीएम विरोधात महारॅली या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कचेरीवर. अरे वोट, वोट हमारा, हक हमारा, अरे वोट हमारा, राज तुम्हारा, वोट हमारा, हक हमारा, वोट हमारा, राज तुम्हारा. भारतीय
खूप शंका कुशंका आहेत आणि म्हणून धाराशिव नागरिकांनी ही रॅली काढायचा निर्णय घेतला होता. 28 तारखेला आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये ईव्हीएम विरोधी कृती समितीची स्थापना झाली. कृती समितीमध्ये आम्ही असं ठरवलं की संपूर्ण भारतीय नागरिक जे आपल्या धाराशिव जिल्ह्यातले आहेत किंवा देशातले आहेत, ह्या नागरिकांच्या मध्ये ईव्हीएमच्या विरोधात खूप काही प्रश्न आहेत, खूप शंका आहेत, त्याची क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणून ज्या सरकार निवडून येतात ईव्हीएमच्या माध्यमातून त्या सरकारवर सुद्धा हा प्रश्नचिन्ह लागू पडतो. म्हणून हा ईव्हीएम विरोधात आमची ही रॅली आहे. आज आम्ही ही रॅली घेत आहे. या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकार आणि निवडणूक आयोगाला हे निवेदन देत आहोत, आव्हान करत आहोत त्यांना की ईव्हीएमच्या माध्यमातून जे निवडणूक घेत आहे त्याची कृती नाही आहे. मतपत्रावरती तुम्ही मतदान घ्यावे.
यामध्ये जगामध्ये भरपूर प्रगत देश आहेत, त्या देशांमध्ये सुद्धा मतपत्रिकेवरतीच मतदान घेतले जातात, तर मग आपल्या देशामध्ये का घेतलं जात नाही? निवडणूक आयोग आणि सरकार हे ईव्हीएमचा हट्ट का धरत आहे? यामागे सुद्धा खूप मोठा प्रश्न जनतेमध्ये उठला आहे. म्हणून आम्ही या निवडणूक आयोगाला या रॅलीतून हे सांगायचा प्रयत्न करत आहोत की ईव्हीएम हटाव, देश बचाव, ईव्हीएम हटाव, संविधान बचाव आणि ईव्हीएम हटाव, संविधानानं जे आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार बचाव. आणि म्हणून या वेळेला जे 2024ला निवडणूक होणार आहे ते मतपत्रिकेवरतीच निवडणूक व्हावेत अशी आमच्या सर्वांची मागणी आहे आणि अट्टहास आहे.
पुढचं पाऊल काय असेल जर नाही केलं तर?
जर नाही केलं तर मग एकाच वेळेला पूर्ण महाराष्ट्र अथवा पूर्ण देशामध्ये एकाच वेळेला जनता रस्त्यावर उतरेल, कारण जनता खूप नाराज आहे, खूप त्रस्त आहे, महागाई वाढलेली आहे. याचा मागचं कारण सुद्धा ईव्हीएम आहे, कारण ईव्हीएम वरती मतदान करण्यासाठी एका मताला 70 रुपयाचा खर्च बसतो. त्यामध्ये ईव्हीएमचा खर्च 40 आणि व्हीव्हीपॅट एक वेगळा पिल्लू त्याला जन्माला घातलेला आहे आणि त्या पिल्लूला खर्च आहे 30 रुपये, असं मिळून एकूण 70 रुपयाचा खर्च बसतो. पण जर हेच मतदान मतपत्रिकेवर घेतलं तर करोडोमध्ये जर पेपर विकत घेतले तर एक मत 5 पैसेपेक्षा सुद्धा कमी बसतो. तर हे खर्च जे आहे हे ईव्हीएम कंपनी त्यांचीच आहे, ईव्हीएम सॉफ्टवेअर त्यांचाच आहे, व्हीव्हीपॅट त्यांचाच आहे, ईव्हीएमचा पेपर त्यांचाच आहे. जो मतदान आम्ही करतो तो पेपर सुद्धा त्यांच्या त्या बॉक्समध्येच पडतो, जनताला कळत नाही आपण कुणी केलेला आहे. आणि एवढा व्हीव्हीपॅट करून सुद्धा मतपत्रिका सुद्धा खूप मत गणनामध्ये फरक आढळतो. तर ह्या गोष्टी होत असताना सुद्धा निवडणूक आयोग ईव्हीएमचा हट्टास का धरतो? मग हे सगळं होत असताना बॅलेट पेपरवर मतदान घेणं काय आहे? मग ज्या देशामध्ये कंपनी तयार करते ती स्वतःच देश बॅलेट पेपरवर मतदान घेते, मग आपल्या देशामध्ये बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास काय प्रॉब्लेम आहे? कारण हा खर्च हा त्यांच्या खिशातवर जनतेच्यातून जातो. चार गॅसच्याला गेले तर जर 2024 मध्ये आले तर मला असं वाटतं की 1200चा गॅस 2000ला होईल.